मराठीचं आंदोलन जे आहे ते राष्ट्रीय आता त्याच्यावर तुम्ही आमचं मत कशा करता घेत आहे त्यांनी त्यांच्या राजकारणाची परंपरा पाळली एवढंच मी सांगेन त्यांची जी एक परंपरा आहे आंदोलनाची राजकारणाची त्यानुसार त्यांनी ते काम केलं त्यांना शुभेच्छा त्यांच्या राजकारणाला आमच्या आता मी सांगायला पाहिजे का ठीक आहे त्यांचं राजकारण आहे त्यांचा पक्ष आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत पण ज्या प्रकारचं आंदोलन मराठी विषयी मी पाहत होतो त्याला मी मराठीचं आंदोलन म्हणणार नाही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेचे आंदोलन आम्ही सुद्धा केलेली आहे आणि मराठी साठी आम्ही लोकांच्या मारलेलं मारलेले ना असं नाही पण त्याच बरोबर आम्ही काय केलं बँकांमध्ये सरकारी आस्थापनामध्ये एअर इंडियामध्ये राष्ट्रीय स्तरावर भरती होते हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या भरती परीक्षेमध्ये मराठी मुलांना यश मिळण्यासाठी आम्ही क्लासेस चालवले अनेक तज्ज्ञ बँकातले आस्थापनामधले अनेक तज्ज्ञ आणून आम्ही शिवसेना भवनामध्ये वर्षभर क्लासेस चालवून आमच्या मुलांची मानसिक तयारी केली आणि मग ती मुलं तेवढं करून सुद्धा जर ती मुलं नोकरीत आली नाहीत काही गडबड देखली काय आम्ही आंदोलन केली असं कोणी कोणाला चिटकवत नाही शेवटी सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे पाहिजे हे स्पर्धेचं युग आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना पुढे न्यायचं असेल तर त्यांना आपण त्या पद्धतीनं त्यांची तयारी केली पाहिजे आजही शिवसेना भवनामध्ये अशा प्रकारचे क्लासेस सुरू आहेत त्याचबरोबर आम्ही जी बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आय एस अकॅडमी काढलेली आहे त्यात सुद्धा क्लासेस सुरू आहेत याला विधायक का म्हणतात मारा मारे काय आम्ही केल्या खूप यापुढे करत राहू पण अशा प्रकारची एक दिशा द्यावी लागते मराठीच्या आंदोलनाला ती आम्ही दिली म्हणून आम्ही आजही मराठीचं आंदोलन आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना नाव जोडलं आहे हजारो मुलं आम्ही बँकेमध्ये त्या निमित्तानं नोकरीत लावली मराठी भाषेचा आग्रह धरून मराठी भाषा बँकांमध्ये सरकारी आस्थापनामध्ये आम्ही करायला लावली साहित्यिक सांस्कृतिक मराठी कार्यक्रम आजही बँकांमध्ये होतात ते आमच्यामुळे होतात आम्ही त्यासाठी कोणालाही कानपटात मारली नाही त्यांच्या हस्ता टाकला टाकून चालत नाही तुम्हाला मी आमचं उदाहरण जर तुम्ही पाहिलं असेल तर मी एक सिनेमा जो केला होता बाळासाहेब ठाकरेंचा त्यात आहे आम्ही कोणाच्या कानफडात मारली एअर इंडियाच्या चेअरमनच्या नंदा बरोबर मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमनला नाही मारल आम्ही जो नंदा होता कॅप्टन नंदा जो एअर इंडियाचा सीएमडी होता चेअरमन अँड मॅनेजिंग डायरेक्टर एअर इंडिया बिल्डिंग मध्ये घुसून त्याच्या कानफाडात मार अशा प्रकारे त्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे जो प्रमुख आहे त्याच्या कानफाडात मारली पाहिजे वॉचमन शिपाई चहा देणारा हा अशा लोकांना कानपाटन होत का नाही हो, हो।, ना हो? आता काय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणाने चाललेलं आंदोलन आहे मुळात फडणवीसांनी कुठलं आंदोलन केलं हो मराठी माणसासाठी त्यांना या राज्यामध्ये गोंधळच घालायचं आहे आता दीनानाथ मांजरकर नाट्यगृहाच्या संदर्भात आपलं हॉस्पिटल संदर्भात काही लोकांनी आंदोलन केलं एका संघटनेला ते वर चढले वगैरे हो त्याच्यावरती फडणवीसांची काय भूमिका आहे हे शो करतायत एक बाई मेली दोन मुलांना पोरक केलं आणि मुख्यमंत्री म्हणतात आंदोलन करताना हे शो करतायत इतकं भंपक राज्य महाराष्ट्रावरती कधी आलं नव्हतं आंदोलन करताना तुम्ही शो करता म्हणताय त्या बाईचं निधन झालं का आहे तुमच्या आरक्षितचे लोक इस त्या इस्पितळ्यामध्ये काम करतायत म्हणून सगळी बॉडी जी आहे की मुझे ही भारतीय जनता पक्षाची समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई नाही आणि आंदोलन करते म्हणतात म्हणजे शो करतायत हे असे मुख्यमंत्री त्यांची लेवलच नाही आहे या मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्री बसलेत पण मुख्यमंत्री बसायला जी लेवल लागते एक दर्जा लागतो वाय चव्हाण यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक अगदी सुधाकरराव नाईक आमचे माननीय शरद पवार मनोहर जोशी यांचे एक लेवल होती त्या लेवलला येईपर्यंत यांचं मुख्यमंत्री पद जाणार आहे एकनाथ शिंदे यांचे खासदार यांचा जो पक्ष आहे ए पक्ष एकनाथ संभाजी शिंदे त्या पक्षाला आम्ही एसशी एसी पक्षाचे खासदार जे, जे आहेत ते असुद्दीन ओबीसी यांच्याबरोबर हिंदुत्वावर चर्चा करताना आम्हाला आढळले हे दुसरं कोणाचा खासदार असता तर हिंदुत्व वगैरे धोक्यात आला असतं फार बरं का मग फडणवीस बोलले असते एस एन सी बोलले असते की कसं हिंदुत्व धोक्यात आलं आणि अमुक अमुक पक्षाचे खासदार हे कसे ओबीसी बरोबर पीत बसले चर्चा करत वगैरे हिंदुत्वावर पण त्यांच्या पक्षाचे खासदार एस एन सी पक्षाचे खासदार हे ओबीसी बरोबर आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी एस ए त्यांच्या पक्षानं ओ ओबीसीला ठाण्यात यायचं आमंत्रण दिलं आहे त्यांना म्हटले टेमिन हॅकावर या तुमचा सत्कार करायचा आम्हाला हो टेमिन हॅकावर या तुमचा सत्कार करायचा आणि आमच्या एका शिबिरात तुम्ही भाषण द्या असं त्यांनी असं तिथे जे लोक होते हजर कारण मला ऐकायला चलो टेमिनहाका क्या है क्या हो गया नाही हो पार्टी के जो एम पी आहे एसएनसी सुको इन्व्हाइट कर रहे थे